नमस्कार, मी राम बरकुले. आज मी आपल्यासमोर संत तुकाराम महाराज यांच्या यांचा मनाच्या सामर्थ्याबद्दलचा जो काही अभंग आहे तो अभंग मी आपल्यासमोर सादर करतो आणि त्याचा अर्थ समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. अभंग असा आहे: मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण, मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छा ते. मने प्रतिमा स्थापिली, मने मना पूजा केली, मने इच्छा पुरवली, मन माऊली सकळांची. मन गुरु आणि शिष्य करे आपुलेचे दास्य, प्रसन्न आपापणास गती अथवा अधोगती. साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही अनुदैवत तुका म्हणे दुसरे. तर संत तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये मनाच्या सामर्थ्याबद्दलचा जो काही अभंग आहे तो अभंग आहे. पहिल्या चरणामध्ये संत तुकाराम महाराज म्हणतात की मन हे जे आहे ते तुमचं प्रसन्न ठेवा, कारण प्रसन्न मनच सर्व सिद्धींचे मूळ असते. म्हणजे मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धींचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान ते. मनातूनच मोक्ष मिळतो, मनातूनच बंधन येते. आनंद दुःख समाधान हे सारे मनाच्या अवस्थेवरती अवलंबून आहे. म्हणजे तुम्हाला जर आनंद होत असेल, दुःख होत असेल किंवा तुम्ही सना समाधानी असाल तर हे सगळं जे अवलंबून आहे ते तुमच्या मनाच्या अवस्थेवरती अवलंबून असतं. म्हणजे जर समजा तुम्ही तुमचं मन प्रसन्न जर ठेवलं तर तुम्हाला आनंद मिळू शकतो, आणि जर तुमचं मन जे आहे ते प्रसन्न जर नसलं, निगेटिव्ह असलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये दुःख निर्माण होऊ शकतं. दुसऱ्या चरणामध्ये मने प्रतिमा स्थापली, मने मना पूजा केली, मने इच्छा पुरवली, मन माऊली सकळांची. मनाची शक्ती जी आहे ती अपार आहे, ही या चरणातून तुकाराम महाराज आपल्याला समजून सांगण्याचा प्रयत्न करतात. कारण आपण आपल्या मनातच देवाची प्रतिमा निर्माण करतो, मनातच त्याची पूजा करतो, मनातूनच इच्छापूर्ती होते किंवा घडते. म्हणून मन हेच सर्वांची माऊली आहे. म्हणजे मन माऊली सकळांची. मन गुरु आणि शिष्य करी आपुलेची दास्य, प्रसन्न आपा आपणास गती अथवा अधोगती. मनच आपलं गुरु असू शकतं किंवा आपल्याला मनच आपला गुरु आणि मनच आपला शिष्य आहे. ते आपले स्वामी होऊ शकतात किंवा आपले सेवक होऊ शकते. मन जर प्रसन्न असेल तर उन्नतीकडे म्हणजे गतीकडे नेते, आणि नकारात्मक जर असेल आपलं मन तर अधपतनाकडे म्हणजे अधोगतीकडे नेतं। आणि शेवटी संत तुकाराम महाराज म्हणतात, साधक वाचक पंडित श्रोते वक्ते ऐका मात, नाही नाही अनुदैवत तुका म्हणे दुसरे। म्हणजे साधक लोक हो, पंडित लोक हो, श्रोते वक्ते सर्वांनी लक्षात घ्यावे, मनापलीकडे दुसरे कोणतेही दैवत नाही। म्हणजे एकंदरीत सारांश असा आहे या अभंगाचा, मन हेच खरे देवस्थान आहे। बाहेर देव शोधण्यापेक्षा आपल्या मनाला शुद्ध प्रसन्न भक्तिभावाने परिपूर्ण ठेवले तर त्यातच सर्व देव आहे। मोक्ष व बंधन हे जे काही बाह्य परिस्थितीवरती नसून आपल्या मनस्थितीवरती अवलंबून आहे। ह्या संत तुकाराम महाराजाच्या अभंगाचा तो अर्थ आहे। आवडल्यास चॅनलला तुम्ही ने नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा। ठीक आहे, धन्यवाद।